कन्नड सहकारी साखर कारखाना 2011ला नाबार्डली एक ॲन्युअल इन्स्पेक्शन रिपोर्ट काढला होता 2009 ते 10चा, ज्याच्यामध्ये MSC बँकमध्ये काही आर्थिक गोंधळ झालाय, नाही तर आर्थिक काही गोष्टीचा तफावत झाल्यात, असं 2011ला नाबार्डली हा रिपोर्ट काढला होता. आता 2012ला जर आपण बघितलं, 2011ला हा नाबार्डचा रिपोर्ट आला होता आणि मग त्या रिपोर्टचा बेस घेऊन RBIने निर्णय घेतला की MSC बँकमध्ये जे काही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, ज्याच्यामध्ये सर्व नेते असतील, काही डायरेक्टर असतील, या सगळ्यांना काढण्यात आलं आणि तिथं हे ॲडमिनिस्ट्रेटर बसवले आले. हे 2011ला झालं. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे कोण? माजी IAS अधिकारी हे नाबार्डली बसवले. मग 2012ला परत एकदा कन्नडचं टेंडर निघालं, ज्याच्यामध्ये 32 कोटीवरनं व्हॅल्यू 45.95 कोटीवर नेली. तेव्हा सुद्धा टेंडर कुणी भरलं नाही. मग 2012 म्हणजे 30/7/2012ला अजून एकदा टेंडर काढलं आणि त्याची व्हॅल्यू 45.95 कोटी ठेवली. म्हणजे पहिल्यांदा 2009ला टेंडर 32 कोटी, दुसऱ्यांदा 2012ला जेव्हा ॲडमिनिस्ट्रेटर आलं तेव्हा ते टेंडर कितीला निघालं? 45.95 कोटी. आणि 2012ला लगेचच काही महिन्यात त्यांनी टेंडर काढलं 45.95 कोटी. असं तीनदा टेंडर काढलं आणि तिसऱ्यांदा ते टेंडर आम्ही भरलं आणि 45.95 कोटी रुपयापेक्षा 5 कोटी अधिकचे देऊन 50.2 कोटी रुपयाला हे टेंडर आम्ही बारामती ॲग्रोली घेतलं.